बोला काय?
सर, आज balasahebthakare यांचा स्मृतिदिन आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन अभिवादन केलेलं आहे. मुख्यमंत्री रुग्णालयात आहेत.
हे पाहते, मुख्यमंत्र्यांची प्रकृती आता सुधारते आहे, लवकरच ते घरी येतील. आज बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सदैव या महाराष्ट्राला, या देशाला स्वाभिमानानं जगण्याची आणि लढण्याची प्रेरणा दिली. आज या महाराष्ट्रातला मराठी माणूस, या देशातला हिंदू समाज जो स्वाभिमानानं जगतोय, ते सर्वस्वी बाळासाहेब ठाकरे यांच्या. अब हिंदू मार नहीं खाएगा, ही बाळासाहेबांची प्रेरणा आहे. आणि मराठी माणसांना आपला बाणा आणि ताठा कायम ठेवावा ही मुंबई त्यांची आहे, हा बाळासाहेबांचा विचार. आणि या दोन्ही विचारातून शिवसेना उभी आहे आणि त्या शिवसेनेचं नेतृत्व बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आणि राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी करतायत. इतकंच सांगेन की बाळासाहेबांचं स्मरण आम्हाला रोज होतं, महाराष्ट्राला होतं, देशाला होतं. आणि जेव्हा जेव्हा या राज्यावर, या देशावर एखादं संकट घोंगावतं, त्या क्षणी आम्हाला वाटतं की आज बाळासाहेब हवे होते, आज बाळासाहेब हवे होते हा विचार मनात येणं ही त्यांना सगळ्यात मोठी त्यांना अभिवादन असतं आमच्यासाठी. कारण त्यांच्यासारखा नेता, महानेता, महानायक पुन्हा जन्माला येणार.
सर, विरोधकांकडून सातत्याने असं म्हटलं जातं की उद्धव ठाकरे आम्हाला मुख्यमंत्री
कोण म्हणते असं?
करायला तयार आहे. विक्रम गोखले.
ते कोण? ते कोण? बघा, ज्याने देशाच्या क्रांतिकारकांचा अपमान केला, ज्याने देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा अपमान केला, ज्याने देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला भिकाऱ्यांचं आंदोलन या भूमिकेला समर्थन केलं, अशा व्यक्तीचा मध्यस्थीची गरज नाही. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला एक दैदिप्यमान असा इतिहास, संघर्षाचा, त्यागाचा, लढ्याचा, मग ते क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, तात्या टोपे, झाशीची राणीपर्यंत, वीर सावरकरापर्यंत, तुम्ही त्यांना भिकारी म्हणता आणि भिकारी म्हणणाऱ्यांना पाठिंबा देता, अशी व्यक्ती शिवसेनेच्या आसपास सुद्धा फिरू शकत नाही.
सर, अनेक कलाकार त्यांना समर्थन देतात, त्यांना पाठिंबा करतात.
देवेंद्र फडणवीसांनी चूक झाली असं म्हटलं होतं सर.
हेच त्यांचं मोठेपण आहे उद्धव ठाकरेंचं. तिथे आजही सामान्य माणसासारखं जगतात, मुख्यमंत्र्याच्या आविर्भावात आणि कोऱ्यात जॅकेट घालून फिरत नाहीत. आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यापासून प्रत्येकाला असं वाटतं, सामान्य माणसाला असेल, त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना असेल, की आम्ही मुख्यमंत्री आहोत. जेव्हा सामान्य माणसाला वाटतं की माझा नेता मुख्यमंत्री झाला म्हणजे मी मुख्यमंत्री, हे सगळ्यात मोठं यश असतं त्या नेत्याचं. आणि देवेंद्र फडणवीस यांनी ते कबूल केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
सर, एक प्रश्न, एक प्रश्न सर, एकीकडे हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये जो वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, निवडणुका सध्या तोंडावर येत आहेत, याच निवडणुकांच्या तोंडावर अशा पद्धतीचे वाद बघा.
वक्तव्य केले नाही. बघा, दसरा मेळाव्यात माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये नकली हिंदुत्वाचा बुरखा त्यांनी फाडला. या देशाला सगळ्यात जास्त धोका या क्षणी नकली हिंदुत्ववादापासून आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि हेच नकली हिंदुत्ववादी महाराष्ट्रात आणि देशामध्ये अशा प्रकारचा माहोल खराब करतात.
सर, रजा अकादमीच्या कार्यालयावर छापा.
धन्यवाद. धन्यवाद.